सिन्नरमध्ये पहिल्यांदाच तुमच्या सेवेत आले credit card bill payment services. आपण कमीत कमी टक्केमध्ये क्रेडिट कार्ड स्वाईप करून देतो. आपल्याकडे स्वाईप केल्यानंतर बँकेचा अतिरिक्त 1 रुपया चार्ज लागत नाही. तुमच्याकडे क्रेडिट कार्डचं बिल भरण्यासाठी पैसे नसेल तर क्रेडिट कार्डचं बिल भरून कार्ड रिन्यू पण करून दिलं जातं. आपल्या महाराष्ट्र राज्यात 14 शाखा आहेत cash flow bill payment services म्हणून. कॅश फ्लो क्रेडिट कार्ड क्षेत्रात आपले तब्बल 10,000+ समाधानी ग्राहक आहेत. Cash flow credit card services पूर्ण सुरक्षित आहेत.
सिन्नरच्या माळेगाव औद्योगिक वसाहतीजवळ सिन्नर नाशिक महामार्गालगत असलेली साबण व डिटर्जंट बनवणाऱ्या कंपनीला बुधवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी अचानक शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. आगीची तीव्रता इतकी मोठी होती की आगीचे डोम निघत होते. विमा एरोमॅटिक या कंपनीत केमिकल असल्याने आग संपूर्ण कंपनीत जोरदार पसरली व बघता बघता संपूर्ण कंपनी आगीच्या विळख्यात सापडली. त्यामुळे आग विझवताना मोठी कसरत अग्निशामक दलाला करावी लागली. सुरुवातीला MIDCच्या अग्निशामक दलाने शर्थीचे प्रयत्न सुरू केले, मात्र आग आटोक्यात येत नसल्याने सिन्नर व नाशिक येथून देखील अग्निशामक दलाला घटनास्थळी पाचारण करण्यात आले. या आगीमुळे इतरही दोन कंपनींना आगीचा फटका बसला असून या आगीत विमा एरोमॅटिक ही कंपनी जळून खाक झाली आहे. नुकसानीचा अंदाज अद्याप लागला नसून सध्या फक्त आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. या आगीत सुदैवाने कुठलीही जीवितहानी अथवा जखमी नसल्याचे समजते, मात्र आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. SN न्यूजसाठी मयूर जाधवसह शंतनू कोरडे रिपोर्ट.
सिन्नरच्या माळेगाव औद्योगिक वसाहतीचा भाग असलेल्या मोहदरी वन उद्यानजवळील विमा एरोमॅटिक्स या कंपनीला आज भीषण आग लागलेली बघायला मिळाली. ही आग अतिशय भीषण होती, म्हणजे पूर्ण जी बिल्डिंग आहे ती ऑलमोस्ट आता आगीच्या विळख्यात सापडलेली आहे आणि सोबतच आजूबाजूच्या ज्या शेजारच्या ज्या दोन कंपनी आहेत त्याच्यासुद्धा कंपाऊंडला ही आग पोहोचलेली आहे. या ठिकाणी हायवेला खेटून ही कंपनी आहे, त्यामुळे बऱ्याच गाड्या या ठिकाणी थांबल्या, बऱ्याच बघ्यांची गर्दी जमली. माळेगाव MIDCचं जे अग्निशमन दल आहे ते या ठिकाणी पोहोचलं. त्यांनी मोठ्या शर्थीचे प्रयत्न करून कंपनीमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, पण या ठिकाणी केमिकलची ही आग होती आणि ती पसरतच चालली होती. साधा पाण्याचा फवारा करून ती विझत नव्हती. शिवाय सिन्नरचं जे अग्निशमन दल आहे ते सोमठाणे येथे आज बंदोबस्तासाठी होतं, त्यामुळे त्यांना इथे पोहोचण्यासाठी काहीसा उशीर झाला. तो नाईलाज होता खरं तर त्यांचा, पण आल्यानंतर त्यांनी फोमचे जे ड्रम्स आहेत त्या माध्यमातून आता फोमने आपण बघू शकतात ही केमिकलची आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सिन्नर अग्निशमन दलाने सुरू केले आहेत. सोबतच नाशिक महापालिकेचं जे अग्निशमन दल आहे त्यालासुद्धा इथे पाचारण करण्यात आलेलं आहे आणि त्या माध्यमातून सुद्धा आता आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. यामध्ये अद्याप तरी सुदैवाने कुणालाही इजा झाल्याची बातमी नाही आहे, हे एक सुखद आहे. पण संपूर्ण जी कंपनी आहे ही आता आगीच्या विळख्यात सापडल्याचं चित्र आहे. यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जे नुकसान आहे याचा अंदाज आता वर्तवला जातो आहे. SN न्यूजसाठी शंतनू कोरडेसह मयूर जाधव आणि आदित्य हटकर, सिन्नर.